आणि आता आपण ग्रामीण भागातल्या सगळ्या धावत्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत.
तुम्ही प्रकरण वरती पाठवलेलं आहे.
आपल्या कृतीमुळे कायम चर्चेत असलेले माजी आमदार हर्षवर्धन जाधव पुन्हा एकदा चर्चेत आले. शेतकऱ्यांच्या पिकविम्यासाठी हर्षवर्धन जाधव यांनी औरंगाबादेत ठिय्या आंदोलन केलं. भर रस्त्यात आंदोलन करणाऱ्या हर्षवर्धन जाधवांना पोलिसांनी अटक केली. मात्र जोपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत जामीन घेणार नाही असा दावा हर्षवर्धन जाधवांनी केला होता. पण थोड्याच वेळात त्यांनी जामीन घेतला आणि त्यांची सुटका झाली. जालन्यातील मोतीबागेजवळ भरधाव पाण्याच्या टँकरने एका मोटरसायकलला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली. या भीषण अपघातामध्ये मोटरसायकल स्वार आणि 2 जण जागीच ठार झालेत. त्यांची अद्याप ओळख पटलेली नाही. हे दोन्ही व्यक्ती 18 वर्ष आणि 50 वर्षाचे असल्याची माहिती मिळते. औरंगाबादमध्ये जमिनीच्या वादातून तिघा साडूंमध्ये जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत तिघांपैकी एकाचा मृत्यू झाला. अशोक बापूराव डांगे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. वैजापूर तालुक्यातील डांगपिंपळगाव या वस्तीवरची ही घटना आहे. बीडमध्ये एका मनोरुग्णानं रेल्वे चालवण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. इंजिन ड्रायव्हरच्या प्रसंगावधानानं मोठा अनर्थ टळला. तब्बल अर्धा तास वेडसर व्यक्ती इंजिनमध्ये बसूनच होती. अर्ध्या तासानंतर पोलीस पोहोचले आणि त्यांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलं. परळी अकोला रेल्वेत हा धक्कादायक प्रकार घडला. रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणाबाबत मात्र संताप व्यक्त केला जात असतानाच हजारो प्रवाशांचे जीव वाचवल्यानं इंजिन ड्रायव्हरचं मात्र कौतुक होत आहे. बीडमध्ये भर चौकात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. प्लंबिंगचं काम सुरू आहे असं सांगून त्याला बोलवण्यात आलं आणि बेदम मारहाण करण्यात आली. दरम्यान हल्ल्यानंतर मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. जखमी रमेश जाधवला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बीडमध्ये भरधाव मालवाहू जीपनं रस्त्यावरून जाणाऱ्या तिघांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली. या तिघांचा मृत्यू झाला तर इतर दोघे जखमी आहेत. बीड अहमदनगर रस्त्याने ते पायी जात होते त्यावेळी ही घटना घडली. दरम्यान यातील जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गुहागरमधील टायर पंक्चरचं काम करणाऱ्या केरळच्या एका रामकृष्ण नायर या व्यावसायिकानं अंगावर पेट्रोल घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आजारपण आणि कर्जाला कंटाळून ही आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसात समोर आली आहे. सांगलीत गुंठेवारी राहणाऱ्या रहिवाशांना नोटिसा बजावल्यानं स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीनं मोर्चा काढत निदर्शनं केली. गुंठेवारीमध्ये राहत असलेल्या नागरिकांना बाजार मूल्याच्या 75% दंड भरावेत अशा नोटिसा पाठवण्यात आल्या. त्यामुळे नागरिक चांगलेच भयभीत झाले. दरम्यान शासकीय मूल्यांकनानुसार 25% दंड भरण्यास नागरिक तयार आहेत आणि ही मागणी मंजूर करण्यात यावी या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला.
जव्हार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जयसागर धरण हे सध्या कोरडं पडलंय. जव्हार शहराला 5 टँकरनी सध्या पाणीपुरवठा केला जातोय. 1961 साली उभारण्यात आलेलं जयसागर हे धरण इथल्या उदासीन धोरणामुळे कोरडं पडलं असून जव्हारकरांसमोर पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहिलाय. कोल्हापूर शहरामध्ये करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिका आणि पश्चिम maharashtra देवस्थान समितीच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली. लवकरच अंबाबाई मंदिर विकास आराखडा अंतर्गत काम सुरू केलं जाणार आहे. वाशिममध्ये मंगरुळपीर आणि मनोरा या रोडवरील दुचाकी घसरून पडलेल्या महिलेचा मागून येणाऱ्या टिप्परनं उडवलं, त्यामुळे दुर्दैवी अंत झालेला आहे. खापरदरी इथल्या इमलाबाई राठोड असं मृतक महिलेचं नाव असून अपघात होताच टिप्पर चालकानं तिथून पळ काढला. जळगावात लग्नाचा आमिष दाखवून महिलेवर शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी न्यायभवनामध्ये कार्यरत असलेले सहाय्यक समाज कल्याण आयुक्त योगेश पाटील यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच त्यांच्या पत्नी आणि वडिलांविरोधात मारहाण आणि शिवीगाळ केला असा आरोपही करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.